कधी विचार केलाय की एका मिठाईवाल्याच्या वैयक्तिक दुःखातून स्वातंत्र्याची एक मोठी ज्योत पेटू शकते आणि त्याच दुःखातून एका शहराच्या सेवेचा महायज्ञ सुरू होऊ शकतो? आज आपण तीच अविश्वसनीय गोष्ट पाहणार आहोत. गोष्ट आहे पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराची. चाळीस किलो? हो, तब्बल चाळीस किलो सोनं आहे या मंदिराच्या मूर्तीवर. आता विचार करा, एवढं वैभव आलं कुठून? पण बघा, हा सोन्याचा झगमगाट तर आज दिसतोय. याच्या मागे एक अशी कथा आहे जी ऐकून खरंच आश्चर्य वाटेल. म्हणजे बघा ना, एका सामान्य माणसाच्या श्रद्धेचा प्रवास एका मोठ्या राष्ट्रीय चळवळीत कसा काय बदलला? चला तर जाणून घेऊया. चला या कथेच्या अगदी मुळाशी जाऊया. वेळ आहे अठराशेंच्या दशकाचा शेवटचा काळ आणि जागा आहे पुणे. इथेच आपल्याला भेटतात या नावामागील व्यक्ती दगडूशेठ हलवाई. आता बघा, दगडूशेठ म्हणजे कोणी मोठे राजे महाराजे नव्हते. ते होते एक यशस्वी मिठाईवाले, म्हणजे हलवाई. पण थांबा, ते फक्त मिठाईच बनवत नव्हते, तर ते त्या काळातले एक जबरदस्त पहलवान सुद्धा होते. म्हणजे असं म्हणतात की त्यांच्या मिठाईच्या गोडव्याची जेवढी चर्चा होती तेवढीच त्यांच्या ताकदीचीही होती. सगळं काही सुरळीत सुरू होतं, पण कधीकधी नियती असा काही घाव घालते. त्या काळात आलेल्या एका भयंकर साथीच्या आजाराने, प्लेगने त्यांच्या घरातला सगळ्यात मोठा आनंदच हिरावून घेतला. त्यांचा एकुलता एक मुलगा गेला. हलवाई कुटुंबावर जणू दुःखाचा डोंगरच कोसळला आणि याच एका घटनेने त्यांच्या संपूर्ण आयुष्याला एक वेगळंच वळण दिलं. या अशा प्रचंड दुःखाच्या काळात त्यांना त्यांचे गुरु श्री माधवनाथ महाराज भेटले. त्यांनी एक असा मार्ग दाखवला ज्यानं फक्त त्यांचं आयुष्यच नाही तर आपल्या इतिहासालाही एक नवी दिशा दिली. त्यांनी सल्ला दिला, असं दुःखात बुडून नका जाऊ, त्याऐवजी असं काहीतरी करा जे कायमस्वरूपी टिकेल. भगवान गणेशाला समर्पित एक मंदिर बांधा. आणि बघा, इथूनच ही गोष्ट एक खूपच रंजक वळण घेते. म्हणजे एका व्यक्तीनं आपल्या दुःखावर मात करण्यासाठी सुरू केलेली गोष्ट एका मोठ्या राष्ट्रीय चळवळीचा भाग कशी बनली हे पाहणं खरंच खूप प्रेरणादायी आहे. हे झालं त्या काळात जेव्हा लोकमान्य टिळकांनी इंग्रजांच्या एका नियमाला जबरदस्त उत्तर दिलं. इंग्रजांनी काय केलं तर सार्वजनिक सभांवर बंदी घातली. मग टिळकांनी विचार केला, ठीक आहे, राजकीय सभा नाही ना, मग धार्मिक उत्सव तर करू शकतो. आणि त्यांनी गणेशोत्सवाला घराघरातून उचलून थेट रस्त्यावर आणलं. आता हा फक्त एक धार्मिक सण राहिला नाही, तर तो बनला सामाजिक आणि राजकीय विचारांचे एक मोठं व्यासपीठ. इंग्रजही बघतच राहिले. आणि या क्रांतीचा सगळ्यात मोठा पुरावा काय असेल तर ती पहिली मूर्ती. जरा विचार करा, ज्या मूर्तीची पूजा केली जात होती ती चक्क एका क्रांतिकारक ब्रिटिश विरोधी वृत्तपत्राच्या लगद्यापासून बनवली होती. म्हणजे स्वातंत्र्याची भावना आणि प्रतिकार तर या उत्सवाच्या पायातच होता अक्षरशः. आणि तो पाया किती मजबूत होता हे आज आपल्याला दिसतंय.
एकेकाळी ज्या मूर्तीमध्ये क्रांतीचा लगदा होता, आज त्याच मूर्तीच्या डोक्यावर तब्बल साडेनऊ किलो सोन्याचा मुकुट आहे. हा प्रवास खरंच थक्क करणार आहे, नाही का? आणि हा बदल फक्त भावनेच्या पातळीवर नव्हता, तर प्रत्यक्ष मूर्तीमध्येही तो कसा झाला हे बघणंही खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, या संपूर्ण प्रवासात आपल्याला तीन वेगवेगळ्या मूर्ती दिसतात. प्रत्येक मूर्तीची स्वतःची एक वेगळी कहाणी आहे. पहिली मूर्ती होती क्रांतीची, कागदाच्या लगद्याची. दुसरी मूर्ती होती दगडूशेठ यांच्या वैयक्तिक श्रद्धेची, जी तब्बल पंच्याहत्तर वर्ष पूजेत होती. आणि मग आली तिसरी मूर्ती, जी आज आपण बघतो, कलेचा आणि परंपरेचा एक अद्भुत संगम. आता बघा, देशाला स्वातंत्र्य मिळालं, मग मंदिराची गोष्ट इथेच संपली का? नाही, अजिबात नाही. उलट इथून एक नव्या अध्यायाची सुरुवात झाली. मंदिराने एक पूर्णपणे नवीन भूमिका स्वीकारली. आता मंदिराचं काम फक्त पूजा अर्चनेपुरतं मर्यादित राहिलं नाही. त्याचं मुख्य ध्येय बनलं समाजाची सेवा. भक्तांकडून जो काही निधी, जे काही दान येत होतं, त्याचा उपयोग लोकांच्या आयुष्यात चांगले बदल घडवण्यासाठी केला जाऊ लागला. आणि आज या ट्रस्टचं काम बघितलं ना, तर खरंच थक्क व्हायला होतं. लहान सहान व्यावसायिकांना उभं करणारी बँक असो किंवा हजारो भुकेल्या रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना रोज जेवण देणं असो, वृद्धाश्रमांना आधार देण्यापासून ते थेट महिलांच्या राष्ट्रीय कबड्डी संघाला स्पॉन्सर करण्यापर्यंत या मंदिरातून होणाऱ्या सेवेची यादी खूप मोठी आहे. त्यांनी सेवेचा एक नवा आदर्शच आपल्यासमोर ठेवलाय. हाच तर या मंदिराच्या संपूर्ण प्रवासाचा सार आहे, नाही का? एका कुटुंबाच्या वैयक्तिक दुःखातून सुरू झालेला हा प्रवास पुढे जाऊन एका राष्ट्रीय चळवळीचा भाग बनला आणि आज तोच प्रवास सार्वजनिक सेवेच्या एका मोठ्या महासागरात विलीन झाला आहे. दगडूशेठ हलवाईंनी गणेशाची स्थापना का केली होती? तर त्यांच्या स्वतःच्या आयुष्यात आलेला अडथळा दूर व्हावा म्हणून. पण आज बघा, तेच मंदिर लाखो लोकांच्या आयुष्यातले अडथळे दूर करण्याचं काम करत आहे. ह्यापेक्षा विघ्नहर्ता या नावाचा मोठा आणि जिवंत पुरावा दुसरा कोणता असू शकतो?